सर्वप्रथम तांदूळ धुवून घेऊया. आता चिकनमध्ये मसाले मिक्स करतायत.
आधी सगळे मसाले, ही आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. चिकन 65 मसाला पण टाकते.
थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं कशासाठी
हे आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी लागतं. म्हणून काढलेलं आहे चिकन. आता आपण चिकन ते शिजवून घेऊया.
आणि ग्रेव्ही.
त्याच्यासाठी लागणार आहे हे लसूण, त्याच्यानंतर आहे चिकन मसाला आणि हा सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला, ओके, आणि खडा मसाला.
मालक आलेत, घराचे मालक. फायनली एक आठवड्यानंतर आणि 2 दिवस ट्रॅव्हलिंग करून. रेड कलर पाण्यात मिक्स करून घ्यायचं.
5 मिनिटं. हे बघा, ग्रेव्ही झाली अशी छानशी, चिकन पण शिजले. आता आपण तुम्हाला दाखवूया.
आता लेअर लावायला सुरुवात झाली. लेअर लावायची, पहिलं चिकन टाकायचं.
टाकलंय आपण, त्याच्यानंतर आपण टाकलं थोडंसं चिकन.
चला आता खाल्ल्यावरती समजेल. हे बघ, चोर त्या व्हिडिओमध्ये नव्हती, हे नुसती बिग बॉस. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आता पुढच्या रविवारपासून श्रावण सुरू होणार आहे. त्यासाठीच बोललो या रविवारी काहीतरी प्लॅन करूया. तर घरी बिर्याणी बनवणार आहे, त्याचीच ही व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बुधवारी येईल मधी, पण काय सांगू शकत नाही. कामावरती जाणारे लोक आहेत, त्यामुळे काय प्लॅन बनेल नाही बनेल, म्हणून बोललो या रविवार भेटलं आहे तर रविवारीच काहीतरी प्लॅन करूया. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, नक्की मजा येईल. चला तर बिर्याणीला लागणारे साहित्य बघा. चिकन बिर्याणी मिक्स मसाला, बासमती राईस आणि हा आहे 1 किलो चिकन. सर्वप्रथम तांदूळ धुवून घेऊया.
चिकन आणि तांदूळ पहिले धुवून घेतले.
हे बघा, चिकनने तांदूळ व्यवस्थित धुवून घ्या पहिले. हे बघा, सकाळी इडली बनवली, पण मी कामावर गेलो त्यामुळे व्हिडिओ पण नाही बनवली आणि मला खायला पण नाही भेटले अजून. माझ्यासाठी ठेवले ते 4. आता याचे पण व्हिडिओ आले असतील.
अजून आहे त्याच्याखाली.
अरे अजून आहेत, अजून एक माणूस आमचा यायचा आहे लांबून, <laughs> चेन्नईवरून यायचा आहे माणूस. त्याला इडली देणार आणि आम्ही बिर्याणी खाणार. चला धुवून झालाय राईस, आता गॅसवरती ठेवलंय.
चवीनुसार त्याच्यात थोडंसं मीठ पण टाकायचं.
चवीनुसार मीठ टाकायचा थोडा.
किती कांदे किती घेऊ?
5-6 घे. आता जे एवढे आहेत ना ते घे, म्हणजे ग्रेव्ही चांगली होईल.
आणि टोमॅटो?
टोमॅटो घे 4-5 घे.
बघा प्रमाण मेन आहे सर्व गोष्टी करायच्या आधी, किती काय काय टाकावं, जास्त पण टाकायला नाही पाहिजे. हे बघा चिकन कबाब मसाला, हे पण टाकायचं चिकनमध्ये.
सुहानाचा पण आहे बिर्याणी मसाला.
हे बघा चिकन बिर्याणी मिक्स, हा तर मसाला आहे, आता हे आलं लसूण पेस्ट.
आणि आलं लसूण पेस्ट.
चिकन धुवून होईल आपला. आता चिकनमध्ये मसाले मिक्स करतायत.
आधी सगळे मसाले. ही आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. चिकन 65 मसाला पण टाकते. बस. आता तिखट मसाला घ्यायचा आहे, हळद आणि गरम मसाला घे. ती हळद म्हणजे गावठी.
हे बघा मंचुरियनला मदत नाही केला आणि ती सिरियस घेतलं नाही आता.
तुम्ही माझं नाव खराब केलात की मी काहीच काम करत नाही.
एक
बघा प्रमाण बघा किती चमचे टाकायचे वगैरे.
बस. हे आपल्यावर आहे, आपण केवढं तिखट खातो त्याच्यावर.
आमच्याकडे मीठ जास्त लागतं, त्यामुळे आम्ही मीठ जास्त घेतो.
बस, अंदाजानुसार आम्ही सगळं करतो.
ते पण चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही, मीच टाकते.
बस बस, वास येतील त्याचा.
बघा असं मिक्स करायचे.
गरम मसाला टाक. आणि लिंबू वरून पिळायचा.
हे बघा लिंबू पण थोडा पिळायला लागतो,
बस. थोडा वेळ आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. चला हे बघा कांदे आणि टोमॅटो थोडे चिरून घ्यायचे.
हे बघा, त्या दिवशी एक फ्रीमध्ये खाणारी होती, आता दुसरी वाढली. हे बघा, आता ही फुकट खाणार. कशासाठी?
हे आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी लागतं. असे उभे उभे कांदे, उभे टॅमॅटो कापून घ्यायचे.
थोडं एवढीच. हे बघा, एवढे मोठे कापायचे ना,
हा, असे उभे कापायचे.
बघून घ्या. टोमॅटो कापून झालेत, आता कांदे पण मोठेच कापायचे.
हो, उभेच कापायचे.
बघा,
जेवण करताना नाही काय जेवण भात
हे बघा, असे चिरून घ्यायचा कांदा आणि टोमॅटो ग्रेव्हीसाठी.
नाही.
हे बघा, राईस शिजायला ठेवलेला आपण.
हे बघा, एकदम नॉर्मल शिजून घ्यायचा असं. ठीक आहे, थोडा वेळ ठेवायचा आपण एका परातीत वगैरे आपण काढून ठेवू शकतो थंड होण्यासाठी थोडं.
बघा, ठीक आहे. आता काढणार ना परातीत, झाला की?
झालाय ना थोडा वेळ
हे बघा, परातीत टाकून घ्यायचे. हे कशासाठी टाकायचं नक्की?
थंड होण्यासाठी टाकायचं. सुटसुटीत भात होतो बघा, एकदम सुटसुटीत भात झाला.
आज नाही मी केला बाबा.
हा बघा,
हे बघा, परातीत काढून घ्यायचं.
थंड होण्यासाठी काढायचा, एकदम छान असा भात होतो. जास्त शिजवायचा नाही, नॉर्मलच शिजवायचा.
चला,
फ्रीजमधून काढलेलं आहे चिकन. आता आपण चिकन ते शिजवून घेऊया.
आणि ग्रेव्ही
त्याच्यासाठी लागणार आहे लसूण, त्याच्यानंतर आहे चिकन मसाला आणि हा सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला, ओके, आणि खडा मसाला.
ग्रेव्ही कधी बनणार?
आता शिजत टाकलं की ग्रेव्ही बनेल.
ठीक आहे, आता चिकन शिजवून घेऊया. हे बघा,
नाही,
एवढं सर्व साहित्य पाहिजे तुम्हाला बिर्याणी बनवायची असेल तर. हे बघा, चिकन, बासमती राईस.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तशी आमची सुद्धा वेगळी आहे.
तुम्ही कोणाकडून शिकला ती चिकन बिर्याणी?
चिकन बिर्याणी म्हणजे मी तुला पहिल्या व्हिडिओमध्येच सांगितलंय.
हे बघा, चिकन शिजवायचं ना पहिला.
त्याच्यासाठी पहिलं तेल टाकायचं, जेवढा आपल्याला लागेल तेवढा अंदाजे. ठीक आहे.
त्याच्यानंतर हे सगळे खडे मसाले टाकायचे, त्याच्याने टेस्ट येते चांगली.
हे बघा मसाले बघा, खडा मसाला, कोणी अक्का मसाला बोलतात. हे बघा चालू झाली बिर्याणी, फायनली रेसिपी चालू झाली. मसाले महत्वाचे आहेत बिर्याणीमध्ये टेस्टसाठी.
आणि हाताला टेस्ट असणं पण महत्त्वाचं.
हे बघा आमचे मालक आलेत, घराचे मालक. फायनली एक आठवड्यानंतर आणि 2 दिवस ट्रॅव्हलिंग करून आलेत, फायनली घरात आलेत. त्याला माहीतच नाही व्हिडिओ चालू आहे आमचा. बघा आता नवरा काय काय घेऊन आलाय बघूया.
चिप्स आणले, म्हैसूर पाक
हे बघा आपला फेवरेट हा, माझ्यासाठी आणलाय, माझ्यासाठी.
सगळ्यांसाठी आणले, असं काही नाही.
बघा बघून घ्या, 7 दिवस दिसला नसेल, बऱ्याच वेळा लसूण टाकले.
खूप दिवसांनी माझा नवरा आलाय. आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात कांदा.
हे बघा
और आपको फैन भी लेके जाना है, वो भी लेके नहीं गया.
फर्स्ट ऑफ ऑल आपण कांदा हे करून घेऊया, त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकू.
हे ग्रेव्हीसाठी ना, बघा बघून घ्या.
मीडियम फ्लेममध्ये कांदा पण असं भाजून घ्यायचा. ग्रेव्ही आम्हाला जास्त लागेल कारण म्हणून मी कांदा पण जास्त घेतला आणि टोमॅटोचं प्रमाण सुद्धा जास्त घेतलं.
तेच बोललो मी, आता काय करणार?
हा बघा, लालसर व्हायला पाहिजे कांदा.
हे बघा चेन्नईवरून आलाय म्हैसूर पाक. बघूया काय आयटम आहे. भावाने आणलं एवढा आवडीने, बोलायचा कुठून, तेच मोठी कसरत आहे.
नाही नाही नाही, फोडायलाच लागेल.
डिलिशियस.
हा, चेन्नईला तर आपण जाऊ शकत नाही.
भावाला
काय आता?
हा, मी तुला सगळं देतो.
खरंच भारी आहे.
सांग कसं झालं. मोदीची रिॲक्शन कॅप्चर करा.
खरंच भारी आहे.
हा, मी सांगते कसं लागतं ते.
काय रवा, गुळ,
दुधा दुधा वस्तू झालेली पण लय.
थोडं सोनपापडी,
थोडस मावा टाईप लागतंय. पेढा पेढा, व्हाईट कलरचा पेढा, मावा पेढा लागतो तसं लागतंय.
मैसूर पाक.
आता आता मला पण खाऊ दे, तुम्ही खाताय फक्त.
मावा पेढाच आहे हा.
ज्याने आणलं त्याला द्या.
हे बघा, प्युअर घी पासून बनले बघा, made with pure cow ghee,
कांदा ना फ्राय करून घेते तो वरती टाकायला.
Shri Krishna sweets. बघूया प्राइस काय आहे ती.
हां,
212. तरीच प्युअर घी आहे.
तर कांदा झाला, आता आपण टोमॅटो पण टाकूया त्याच्यात. ओके,
बघा, बिचारा चिकन वाट बघतोय कधी जाईल आतमध्ये.
घेतलेले आहे आपण.
हे बघा, 10 मिनिटं ठेवायला लागतंय शिजवून.
त्याच्यानंतर आपण थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकूया. त्याच्यानंतर चिकन 65 मसाला, प्रत्येकाच्या अंदाजानुसार लागतं, प्रत्येकाच्या घरात कसं आहे. त्याच्यानंतर आपण चिकन बिर्याणी मसाला आणलाय तो टाकू.
बोला वहिनी. फिरायला आता येईन तेव्हा टाकतो मग. म्हणजे आम्ही त्याच्या आधीच येणार आहोत.
त्याच्यानंतर आपण हा घरगुती मसाला पण टाकूया. त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर मीठ,
बघा, प्रॉपर रेसिपी बघा.
चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यानंतर एकजीव करून घ्यायचं.
हे बघा, ऑलमोस्ट ग्रेव्ही रेडी होते आता. नाही झालेच पकडा थोडा मिक्स झालं की होईल.
छान असं स्मेल पण येतो बघा.
स्मेल तर येते, बघूया आता.
त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकायचं आहे चिकन.
हे बघा, चिकन पण पाहिजे मेन म्हणजे, नाही तर अर्धा किलो चिकन आणाल तर अर्थ नाही. चिकन लागला पाहिजे, कारण बिर्याणीमध्ये एवढा दिसत नाही चिकन. चिकनचे पीस पण बघा, जाडे जाडे चिकनचे पीस पाहिजेत.
आपण सांगू शकतो चिकनवाल्याला की बिर्याणी बनवायची आहे, त्याच्यामुळे बिर्याणीचे कापून चिकन देतो, बरोबर देतो.
हे बघा, असा मिक्स करायचा पूर्ण, पण सर्व ग्रेव्ही मिक्स झाली पाहिजे.
त्याच्यानंतर आपण शिजायला ठेवायचं आहे.
हे बघा, मिक्स करतोय. त्यानंतर चिकन शिजवायला ठेवायचा. 5-10 मिनिटामध्ये होईल ना चिकन शिजून?
नाही,
किती मिनिटं?
5 मिनिटं, 15-20 मिनिटं लागतील, 20-25 मिनिटं.
ठीक आहे, चला आता चिकन शिजवायला ठेवले. आता बघूया राईस थंड झालाय का? झाले थंड राईस. हवेवरती ठेवलेला थंड व्हायला. चिकन आता थोड्या टायमात शिजेल. आता कलर टाकायचा ना, हे बघा रेड कलर पाण्यात मिक्स करून घ्यायचा.
4-5 मिनिटं.
मग ही कशासाठी ग्रेव्ही आहे?
ही ग्रेव्ही नाही, हे कांदा हे करून घ्यायचं शिजवून वरती चिकनच्या टाकायला.
Okay okay.
तुम्हाला मी दाखवेनच. थोडंसं
हे बघा कलर कसं मिक्स करायचं.
अरे यार, तुकडा वर कर. अरे तुकडा होईल बरोबर. हलक्या हाताने एकदम करायचा
हा एकच कलर आहे, दुसरा कलर टाकायचा?
आहे. ग्रीन कलर आहे आणि एक रेड कलर. आणि व्हाईट तर आपला भात असतोच.
हे बघा कलर मिक्स होतोय थोडा, झालाय आता ऑलमोस्ट. आता हिरवा कलर टाकून घ्यायचे. हे बघा,
बस.
हे बघा रेड ग्रीन व्हाईट.
चिकन तयार झालंय, ग्रेव्ही बघा.
हे बघा शिजले.
Yes baby weight. हे बघा ग्रेव्ही झाले अशी छानशी, चिकन पण शिजले. आता आपण तुम्हाला दाखवूया लेअर.
आता लेअर लावायचे ना. बिर्याणी खायची गोष्ट नाही बाबा, खूप मेहनत आहे यामध्ये. स्मेल तर चांगला येतोय, बघू आता झाल्यावरतीच समजेल.
बंद कर. आता आपण ह्याच्यात तूप टाकून घेऊया. ओके, थोडासा गरम झालेलाच आहे तवा, बंद कर. ओके, आणि सगळं झालेलं आहे. आता आपण करायची आहे तयारी. ओके,
बघा आता लेअर लावायचे.
थोडंसं तूप टाकायचं असतं, तूपमुळे छान.
हे बघा तूप टाकले.
ठीक आहे, स्टार्ट करूया आपण. ओके,
बघा सुरुवात झाली फायनल. हे बघा आता सुरुवात झाली लेअर लावायची.
बंद कर.
पहिलं चिकन टाकायचं.
टाकलंय आपण, त्याच्यानंतर आपण टाकूया थोडंसं चिकन. मी जरा जास्तच ग्रेव्ही ठेवली आहे.
हे बघा पहिलं चिकन टाकायचं.
ठीक आहे, त्याच्यानंतर आपण आता तीन प्रकारे लेयर्स लावूया. दाखवते या.
बघा लेअर कसे लावून घ्यायचे.
हे बघा, फर्स्ट आपण लेअर लावून हे घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर आणि हा कांदा,
हे बघा मगाशी बोललो ना कांदा कशासाठी ते.
त्याच्यानंतर हा कांदा.
सेम असंच करायचं आता परत. अशा आपण कितीही लेअर बनवू शकतो. जर एक्स्ट्रा भात झाला तर ठेवू पण शकतो.
बघा, चिकन जास्त पाहिजे मेन बिर्याणीमध्ये. आता काय काय लोक बनवतात चिकन कमी टाकतात, त्यामुळे सर्व बिर्याणीची मजा निघून जाते आणि सर्वांना चिकनच खायचं असतं बिर्याणीमधलं. हे बघा क्वांटिटी बघा, एक लेअर झाली, आता दुसरी लेअर.
प्रॉपर असं हे करून घ्यायचं म्हणजे दिसायला पण छान वाटतं.
हे बाई तिसरी लेअरसाठी आता चिकन टाकतोय. हे बघा, जेवढा तुमचा टोप असेल त्या हिशोबाने तुम्ही लावू शकता. किती लेअर पाहिजे, 3 पाहिजे, 4 पाहिजेत. माणसं जेवढे आहेत त्यानुसार बिर्याणी बनवायला लागते.
हे आपले आता लागणार आहे लास्टची लेअर.
हे बघा, आता शेवटची लेअर लागणार आहे आपली. बघा, शेवटच्या लेअरमध्ये पण चिकन किती आहे, म्हणून बोललो तुम्हाला चिकन जास्त पाहिजे.
परफेक्ट 1 किलो चिकन संपला. हे आम्ही 5 माणसांसाठी बिर्याणी बनवतो. राईस किती आणलेलं?
अर्धा अर्धा किलो राईस होता आणि 1 किलो चिकन होतं.
हा हां, अर्धा किलो राईसवर 1 किलो चिकन. बघा हे प्रमाण पाहिजे.
कारण आमच्या घरी चिकन खूप जास्त प्रमाणात खातात.
बघा मला वाटतं राईस थोडा उरेल.
थोडा उरला तरी ज्यांना तिखट वगैरे लागलं तर घेऊ शकतो.
हे बघा एवढा थोडासाच राहिला, बोलून तुम्हाला थोडा राहीलच. हे बघा लास्टची लेअर कंप्लीट. अंदाज परफेक्ट पाहिजे. झालाय आता लास्ट स्टेजला आहे बिर्याणी. आता किती मिनटं ठेवायला लागेल
एक 5-10 मिनटं ठेवावं लागेल, थोडा वेळ फक्त.
बघा,
ते पण एकदम छोटा पीस.
कारण ऑलरेडी चिकन शिजलेलं असतं, राईस शिजलेलं असतं, त्यामुळे नॉर्मली 5 मिनटं फायनल स्टेजला आहे.
झालं.
गॅस स्लो ठेवला आहे. आता बघूया बाकीचे मेंबर काय करतायत.
नको काय दाखवू.
हे बघा, हे बघा, हे हे बघ, चोर त्या व्हिडिओमध्ये नव्हती. हे नुसती बिग बॉस. हे बघा जादू. चला आता खाल्ल्यावरती समजेल. आता प्रत्येकाला रिव्ह्यू विचारूया. बेबी कशी आली बिर्याणी?
छान.
खरोखर छान झाली काय?
हो.
सिद्धीला विचारू. सिद्धी,
छान.
आता चेन्नईवरून प्रवास करून आलेला माणूस एवढ्या दिवस बाहेरचा खाल्लाय, त्याला विचारू. भाऊ कशी आली? काय मस्तच बोलेल, सांगेल कोणाला. काय शिवानी रडायला लागली खाऊन खाऊन.
अजित, कशी झाली बिर्याणी?
छान.
हे उघडते.
तर आज आपण घरी बिर्याणी बनवली, त्याची संपूर्ण रेसिपी बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, कारण आता श्रावण महिना चालू होणार आहे, त्याच्या आधी एक बुधवार भेटेल तुम्हाला, त्यावेळीच खाऊ शकता चिकन वगैरे. त्यानंतर एक महिना हालत खराब आहे ज्यांच्या घरी श्रावण असतो त्यांचा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या फ्रेंड सर्कल आणि फॅमिलीमध्ये सेंड करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला लाईक शेअर सबस्क्राईब करा.